नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातील एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. शिंदे गटाला कसा तगडा झटका बसलेला आहे. माजी आमदार, सोलापूर जिल्ह्यातील सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू पाटील, डोंगर झाडीवाले शहाजी बापू पाटील गेल्या 2 ते 2.5 वर्षात इतके प्रसिद्ध झाले होते की त्यांचा तो डायलॉग साऱ्या महाराष्ट्रात प्रसिद्ध होता आणि त्यामुळेच त्यांचा पराभवसुद्धा विधानसभा निवडणुकीत झाला आणि त्यानंतरसुद्धा त्यांना धक्क्यांवर धक्के बसत आहेत. शिंदे गटाची नामुष्की असताना अनेक ठिकाणी छोट्या छोट्या निवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी यांचा पराभव झालेला आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर आपण बघणार आहोत, परंतु जर चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. विधानसभा निवडणुकीमध्ये शहाजी बापू पाटील यांचा दारुण पराभव झाला होता. ज्यावेळी गुवाहाटीमध्ये एकनाथ शिंदे यांच्यासोबत शहाजी पाटील गेले त्यावेळी त्यांचा तो डायलॉग प्रसिद्ध झाल्याने राज्यात ते प्रसिद्ध होते. मात्र तालुक्यात त्यांनी काहीच कामं केली नाही, फक्त बोल बच्चन आणि बोलण्याशिवाय त्यांनी कुठलाही विकास केला नसल्याने सांगोल्याची जनता त्यांच्यावर अगोदरच नाराज होती आणि त्याचप्रमाणे त्यांचा तो पराभव विधानसभा निवडणुकीमध्ये झाला. एका सभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की माझा जर पराभव झाला तर मी फाशी घेईन, परंतु त्यांचा पराभव झाला आणि सगळीकडे एकच चर्चा विधानसभा मतदारसंघात रंगलेली होती. त्यानंतर 2 दिवसापूर्वी झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये शहाजीबापू पाटलांना चितपट केलेला आहे. यामध्ये महाविकास आघाडीचे 7 उमेदवार हे निवडून आले आणि त्यासोबतच शिंदे गटाचे 18पैकी 0 म्हणजे त्यांना खातंसुद्धा खोलता आलं नसल्याने एकच शिंदे गटाचा मोठा पराभव झाल्याने एकच शहाजी पाटलांवर नामुष्की ओढवली आहे. त्यामुळे शिंदे गटाचं अस्तित्वच तालुक्यातील त्यांचा सुपडा साफ झालेला दिसत आहे. तर याशिवाय 11 उमेदवार हे अनिकेत देशमुख म्हणजेच शेकापचे आणि त्यांच्यासोबतच्या अपक्ष छोट्या पक्षांचे हे निवडून आल्याने आता एक हाती सत्ता यांचीच शेकापचे आल्याने पुन्हा एकदा शहाजीबापू पाटलांना मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या पुढील 3 ते 4 महिन्यांनी जिल्हा परिषदच्या निवडणुका, पंचायत समिती सदस्य तसेच सरपंच यांच्यासुद्धा अनेक निवडणुका राज्यात बाकी आहेत. त्यामध्येच आता शिंदे गटाला असे धक्के बसत असल्याने पुढे अजून त्यांना धक्के बसून जो काही शिंदे गटाचा मोठा फुगा आहे तो फुगा फुटायला सुरुवात झालेली आहे असं दिसतं. त्यामुळे प्रवेश जरी निधीसाठी अनेकांचा करून घेतला तरी जनता मात्र महाविकास आघाडीसोबत, उद्धव ठाकरेंसोबत आणि भाजपा विरोधी, शिंदेगट विरोधी आहे असंच दिसतं. त्यामुळे येणाऱ्या पुढील काळात बघायला मजा येईल की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कोणता पक्ष एक नंबरवर राहील. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शहाजीबापू पाटलांचा पराभव होणे गरजेचं आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.